अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे मोठा सोमप्रदोष. आज 20 मे आहे. या दिवशी आलेले आहे मोठा सोमप्रदोष. सोमप्रदोष हा भगवान शिवशंकराला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. प्रदोष व्रताला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. प्रदोष व्रत महिन्यातून दोनदा येते. हे व्रत त्रयोदशी तिथीला पाळले जाते. प्रदोष व्रत पूर्ण भक्तिभावाने करून भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. त्याचबरोबर माता पार्वतीची पूजा केली जाते आणि त्यामुळे शिवभक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. हिंदू वर्षातील पहिलं सोमव्रत प्रदोष जे आहे तो व्रत येत्या सोमवारी 20 मेला म्हणजे आज पाळले जाणार आहे. सोमवारी आलेल्या प्रदोषाला सोमप्रदोष असं म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी व्रतामध्ये शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी पूजेत कोणत्या वस्तू वापराव्यात, त्याचबरोबर आपल्याला मंदिरामधून घरी आल्यानंतर कोणती चूक करायची नाही, त्याचबरोबर कर्ज कमी व्हावे आणि आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तो बरा व्हायला लागेल आणि घरामध्ये भरपूर अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी शत्रुपीडा आहे, करणी बांधा आहे, त्याचबरोबर आपल्याला शनिदोष लागलेला आहे किंवा खूप आजारी व्यक्ती पडलेला आहे, हे सर्व दोष निघून जाण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे तर आपल्याला मूठभर तांदूळ इथे अर्पण करायचे आहे. तर पहा, मूठभर तांदूळ आपल्याला कुठे अर्पण करायचे आहे, कशा पद्धतीने अर्पण करायचे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, 108 तांदूळाचा अत्यंत प्रभावशाली असा एक उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सोमप्रदोषच्या दिवशी असं म्हटलं जातं की या दिवशी जर तुम्ही भक्तिभावाने महादेवाची आणि माता पार्वतीची आणि त्याचबरोबर भगवान गणेश बाप्पाची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात, संकट दूर होतात, असा हा प्रभावी मंत्र आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्ही रोज सकाळ ते संध्याकाळ आज सोमप्रदोषच्या दिवशी अखंड चालू ठेवावा आणि त्यानंतर तुम्हाला घरातील अभिषेक करून घ्यायचा आहे. पिंड आहे देवाची, त्या पिंडीचा अभिषेक करून घ्यायचा. तर पहा, सोमप्रदोषाच्या दिवशी महादेवाची पूजा करून व्रत उपवास करण्याची परंपरा आहे. प्रदोषाच्या दिवशी शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. या सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सिद्धयोग आणि चित्रा नक्षत्र योग आहे. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी आपण काही सोपे ज्योतिषीय उपाय करून जे आपल्या जीवनातील शुक्राची संबंधित दोष दूर करू शकतो आणि भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी भक्तीची झोळी आनंदाने भरून देता शिवशंकर, म्हणून आपल्याला या दिवशी ही वस्तू अर्पण करायची आहे. वस्तू कोणती आहे आणि आपल्याला मंदिरामधून आल्यानंतर कोणती चूक आपल्याला चुकूनही करायची नाही ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, सर्वात प्रथम सोमप्रदोषाच्या व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावर शंकर देवाची पूजा करून त्यांना जव अर्पण करावे. प्रदोष पूजेमध्ये भोलेनाथाला जव अर्पण केल्याने संततीविषयी जी समस्या आहे तुम्हाला संतती प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तर दुसरा उपाय पहा, शुक्र दोष दूर करण्यासाठी तुमच्या कुंडलीमध्ये जी ग्रहतारे आहे ते व्यवस्थित करण्यासाठी यामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी यासाठी आपल्याला सोमप्रदोष व्रत करून महादेवाची पूजा करायची आहे. पूजेच्या वेळी शिवलिंगाला अक्षता अर्पण करत असताना सर्वात प्रथम आपल्याला 108 अक्षता घ्यायच्या, म्हणजे अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 प्लेटा घ्यायच्या आहेत. तर पहा, मंदिरामध्ये तुम्हाला शक्य होत असेल 108 तांदूळ अर्पण करत असताना ओम श्री शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणणे शक्य होत असेल तर तुम्ही मंदिरात हा जप करत असताना हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. किंवा तुम्ही घरामध्ये एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत अखंड आणि दुसऱ्या प्लेटमध्ये एक एक करत टाकायचे आहे आणि तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत तुम्हाला एक एक तांदूळ टाकायचे आहे. आणि हे जे तांदूळ आहे ते शिवमंदिरामध्ये तुम्हाला अर्पण शिवलिंगाच्या पिंडीवर करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे तांदूळ पूर्ण अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला कोणती चूक नाही करायची मंदिरातून घरी येत असताना. तर पहा, देवाची पूजा झाल्यानंतर प्रदक्षिणा मारल्यानंतर घरी वापस तुम्हाला यायचं आहे. तर पहा, तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, महादेवाच्या पिंडीखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवाची पाया पडायची आहे, एक प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर घरी वापस यायचं आहे. घरी वापस येत असताना तुम्हाला घरामध्ये उंबरवट्यावर चुकूनही पाय धुवायचे नाहीत. तसंच घरामध्ये तुम्हाला जायचं आहे. जी माती तुमच्या पायाला लागलेली असते, तर पहा, आपण एखाद्या मंदिरामध्ये जात असतो, तिथलं जे शुद्ध वातावरण असते ते आपल्या घरामध्ये राहावं किंवा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी म्हणून तुम्ही जेव्हा मंदिरामधून घरी येत आहे त्यावेळेस तुम्हाला चुकूनही जे पाय आहे ते चुकूनही धुवायचे नाहीत. ते घरामध्ये सर्व घरात चौकोपऱ्यात तुम्हाला फिरायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पाय धुवायचे आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि महादेवाची जी यशप्राप्ती आहे, महादेव आपल्यावर प्रसन्न होत असतात. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरावर कोणतेही संकट येऊ देत नाही. घरामध्ये जे कर्ज आहे ते कमी व्हायला लागते, एखादी आजारी व्यक्ती असेल ते ती बरी व्हायला लागते. म्हणून तुम्ही या दिवशी जे तिथे बेलपत्र वाहिलेले आहे त्यातील एक बेलपत्र घरामध्ये आजारी व्यक्ती आहे किंवा मुले चिडचिड करत असेल त्यांना खायला आवर्जून द्यावे. त्याचबरोबर जे जल तुम्ही टाकत आहात, अर्पण करत आहात महादेवाच्या पिंडीवर, ते जल तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे पंचामृत, आणि त्यानंतर घरातील माठामध्ये टाकायचं आहे, सर्वांना पिण्यासही पाणी द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे बोर आहे किंवा विहीर आहे त्यामध्ये हे जल तुम्हाला टाकायचं आहे, पंचामृत टाकायचं आहे. जे महादेवाच्या पिंडीवर तुम्ही टाकत आहात त्यावेळेस तुम्हाला ते एका ग्लासमध्ये आणायचं आहे किंवा तांब्यामध्ये आणायचं आहे. आणि विहीर असेल तर विहिरीला टाकावे, नाही तर तुमच्याकडे बोर असेल तर बोरमध्ये टाकावे. यामुळे तुमच्या बोरला पाझर फुटेल, नाही तर विहिरीला पाझर फुटेल व विहिरीलासुद्धा पाझर फुटेल. अशा पद्धतीचा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील जे ग्रहदोष आहे, कुंडलीत काही दोष निर्माण झालेले असेल, नकारात्मकता असेल किंवा नजर दोष लागलेला असेल, शनिपीडा असेल तर आवर्जून तुम्ही तीळ अर्पण करावे. काळे तीळ असतात ते महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला मूठ भरून अर्पण करायचे आहेत. सोमप्रदोष आजच्या दिवशी संध्याकाळी 5:30 वाजता नक्की हा उपाय करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व दोष नाहीसे होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.